महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पिंपरी चिंचवडमधील शास्त्रीनगरमधील झोपडपट्टीधारकांना वाढीव बांधकाम केलं असल्याने झोपडपट्टी पुनर्वसन विभागाने त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. पिंपरी चिंचवडमधील सर्वच झोपडपट्ट्या अनधिकृत बांधकाम आहेत, मात्र शास्त्रीनगर झोपडपट्टीवाल्यांनाच नोटीस बजावल्या असल्याचं सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांनी सांगितले आहे. शास्त्रीनगर झोपडपट्टीमध्ये काही झोपडपट्टीधारकांनी वाढीव बांधकाम केले आहे. त्यानंतर त्यात बांधकामधारकांना पिंपरी चिंचवड महानगरपालिका झोपडपट्टी पुनर्वसन विभागाने नोटीस बजावल्या होत्या. त्या अनुषंगाने आज सामाजिक कार्यकर्ते मारुती भापकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली. त्यानंतर ते बोलत होते.
अ, पिंपरी शास्त्रीनगर या ठिकाणचे हे जे काही झोपडपट्टीवासी आहेत, गेली पन्नास साठ वर्षापासून या ठिकाणी वास्तव्य करतात. खरं तर काल महानगरपालिकेच्या झोपडपट्टी निर्मूलन विभागाच्या माध्यमातून अण्णा बोंदडे यांच्या सही सहीने या विभागातल्या नागरिकांना तुम्ही वाढीव बांधकाम केले आणि तुम्ही स्वतः काढा, अन्यथा आम्हाला ते अतिक्रमण म्हणून काढावं लागेल, अशा प्रकारची त्यांनी नोटीस दिलेली आहे. हे झोपडपट्टीवासी आज राहत नाहीत, हे पन्नास साठ वर्षापासून राहत आहेत. या शहरामध्ये जवळपास नव्वदपेक्षा अधिक झोपडपट्ट्या आहेत. कुटुंब वाढले, लोकांची घरात संख्या वाढली म्हणून काही वाढीव बांधकामं सगळ्याच झोपडपट्टीमध्ये झालेले आहेत. आणि पिंपरी कॅम्प तर अख्खाच डबल आणि टिबल मजले आहेच. आणि अशा स्थितीमध्ये अशा प्रकारे झोपडपट्टीवासियांना एक दिवसाची नोटीस देणं आणि त्यांच्यावरती कारवाई करण्याची धमकी देणं याच्या मागचं षडयंत्र समजून घेतलं पाहिजे आपण. हे षडयंत्र हे आहे की सध्या जे काही एस आर एच्या माध्यमातून पुनर्वसन होते आणि त्यामध्ये जे काही एफ एस आय आणि टी डी आर एचा कोट्यवधी रुपयाचा खेळ आहे, त्याचाच एक भाग म्हणून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचं झोपडपट्टी निर्मूलन विभाग त्यामध्ये सहभागी होत आहे, पोलीस यंत्रणा त्यामध्ये सहभागी होत आहे, बिल्डर मंडळींना साथ संगत देत आहेत, नागरिकांवरती दबाव वाढवत आहे आणि त्यांच्या जागा काढून घेण्याचा प्रयत्न अशा प्रकारचं हे मोठं संगनमत आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून या झोपडपट्टीवासियांबरोबर आम्ही सगळे आहोत. ह्या झोपडपट्टीवासियांच्या संदर्भात अशाच प्रकार आमच्या भागात सुद्धा चाललेला आहे. हे बिल्डर मंडळी आमिष देतात, प्रलोभनं देतात, कोट्यवधी रुपये वाटू असं सांगतायत, अगदी घराघरात फूट पाडतात, कार्यकर्त्यांना ते त्या ठिकाणी वेगवेगळी प्रलोभनं देतात आणि झोपडपट्ट्यांमध्ये फूट पाडून आपला कार्यभाग उरकण्याचा प्रयत्न करतायत. आणि म्हणून त्याला विरोध करण्याकरता आज शास्त्रीनगरच्या लोकांनी निर्णय घेतलेला आहे की कुठल्याही किमतीवरती आम्हाला एस आर एमध्ये जायचं नाही, संमतीपत्र भरून द्यायचं नाही, आम्हाला परिशिष्ट दोनमध्ये जायचं नाही आणि कुठली प्रक्रियाच करायची नाही, ही त्यांची भूमिका आहे. आणि मग त्यांची ही जर भूमिका असेल तर झोपडपट्टी निर्मूलन विभागाने त्यांना साथ संगत बिल्डरांना देऊन नागरिकांवरती दबाव वाढवण्याकरता त्यांचा कायद्याचा वापर करू नये अशा प्रकारचा आमचा इशारा आहे. आज मी मोहननगर परिसरातनं, फुलेनगर परिसरातनं दत्ता ठाणांबीर आमचे आलेले आहेत, अजिंठानगर विनोद गायकवाड जे त्या विभागाचं नेतृत्व करतात, राजन नायर देखील या लोकांना पाठिंबा व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. इंदिरानगरचे ब्रह्मानंद जाधव आलेले आहेत. आमचे बिशे महात्मा फुलेनगर वायशमच्या शेजारचे त्या ठिकाणचे हे मामा आमचे इंदिरानगरचे आलेले आहेत. दत्ता ठाणांबीर महात्मा फुलेनगरमधनं आलेले आहेत. आम्ही सगळे झोपडपट्टीवासी आहे. शास्त्रीनगरच्या ज्या काही वेदना आणि व्यथा आहेत, मागण्या आहेत, योग्य मागण्या आहेत, न्याय मागण्या आहेत, त्यांच्या न्याय हक्काकरता त्यांनी जी भूमिका घेतलेली आहे त्याचा आम्ही समर्थन करतो, त्याला आम्ही पाठिंबा व्यक्त करतो. पुढच्या काळात ते जे भूमिका घेतील त्यांच्या भूमिकेबरोबर आम्ही ठामपणे उभे राहणार आहोत.
मी आमच्या शास्त्रीनगर विभागामध्ये काल अतिक्रमणचे लोक तोडण्यासाठी आले होते, तर आम्हाला हे घरं तोडण्याचा आम्हाला मान्य नाही आणि आमचे हे तोडू पण नाही, तोडू पण नाही, ही आमची विनंती आहे.
कशामुळे तोडाय, कारण काय?
ते झोपडपट्टी पुनर्वसन म्हणतात ते, त्याच्यामुळे तोडायचं आहे. तरी पण आम्ही नगरपालिकेच्या ऑफिसमध्ये गेलो, तिथं आम्ही आमचा ठामपणे निर्णय मांडला की हे आमचं झोपडपट्टी तोडायला नाही पाहिजे. तर त्या आयुक्तांनी सांगितलं की आम्ही आम्हाला कुणाची तरी तक्रार आहे, त्याच्यानुसार आम्ही हे हे लेटर पुढं आलेलं आहे, तरी आम्ही तिथंपर्यंत येऊ देणार नाही. तरी आम्हाला ही विनंती आहे की आम्ही त्यांना तुमच्याकडून लेखी पाहिजे की आम्ही याला ते तोडू नये म्हणून, असं तोंडी सांगू नये, आम्हाला ते लेखी पाहिजे.
काल अधिकाऱ्यांशी
सर ते घेतली होती किंवा घेतली नसतील ते त्या ज्यांनी बांधलंय त्यांनाच माहिती आहे सर. कसं
एक असं वाटतंय का, एक बांधकामाची परवानगी न घेता इतरही नागरिकांना त्याचा त्रास होतोय?
सर तसं तर वाटू शकते, कारण की का मला तर वाटतंय हां आम्हाला आम्ही जे काय टॅक्स आहे आम्ही ते भरायला तयार आहे.
बोलो टैक्स भरा, बना दिया, बात खत्म. वो जगह सेंट्रल गवर्नमेंट की.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी देवा भालके, पिंपरी चिंचवड.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.